नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. शुभ सकाळ गुड्डी.
शुभ सकाळ.
ते का गळ्यात घातलंय काय?
माझी आधी किती मोठी केस होती.
हम्म. नाही वाच बरं हे, माही संदीप शिंदे.
जन्म तारीख दोन सात दोन हजार अठरा.
हम्म.
रजिस्टर
रजिस्टर नंबर आहे ती.
चारशे चारशे पासष्ट.
हम्म.
मोबाईल नंबर सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
बर, I card काढून ठेव गळ्यातलं, नाही तर शाळेत जायच्या अगोदरच हरवून जाईल ती.
नाही, माझं दिवाळीचे पुस्तक दे की मला.
इकडे अनुष्का काय म्हणते?
तू ठेवून आली, आम्ही काय करू?
काय म्हणते मग अनुष्का?
काय नाही.
काल झालं का कपडे बिपडे धुवून? झालं विचार सांगितलं का तुला कोणी?
नाही धुवायच्यात आता. नाही.
मग
नाही देणार आहे.
अनुष्का झालाय स्वयंपाक झालाय आज. हे तर काय तुम्हाला घरी सापडायचंच नाही तर लय लवकर जात्यात.
उद्या पण नाही.
<laughs> आम्हाला सांगितलं दोन दिवस काय म्हणायचं नाही, आजचा आणि उद्याचा दिवस चालतंय म्हणलं.
हम्म.
काय म्हणा आम्ही तर, आम्हाला तरी काय आहे, कशाला काय म्हणू आम्ही. काय कुठं हिंडाय फिराय जाताय का तुम्ही? कामावरतीच जाताय आहे का नाही?
हम्म.
सा सकाळी पण लय लवकर गेले, संध्याकाळचं पण उशिरा येतात, त्याच्यामुळे ते काही व्हिडिओत सापडतच नाही. तर अजून उद्याच्या दिवस मग परत नाही आपल्या घरचं काम चालू करायचं आहे. सोमवार मंगळवारपासून बुधवारपासून करूया.
हम्म.
दिवाळीत सुट्टी असते, मग त्यांनी पण सुट्टी घेतली दोन चार दिवस, हे का नाही?
किती आंघोळी असतात? पाच ना?
पाच आंघोळी असतात. आणि पाचव्या आंघोळीला आपली यात्रा असते.
काही गं.
हम्म.
नको फिरू तेच चक्कर येते. ऐ
बाय बाय.
अयो
का?
अनुष्का,
काय झालं? <laughs> काय?
अनुष्का लय छान दिसते.
<laughs>
इकडे
माझे केस कापले.
किती छान दिसते चिव आमची. इकडे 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 किती छान दिसते चिव आमची. चल ना जायचं आपल्याला, चल शॉपिंगला जायचंय.
माझे केस काप
तुला माझ्या बरोबर लाकडी यायचंय का दुकानला?
नाही
कॅडबर घ्यायची का? मग केस चिटकवाय कापलेला यायचंय का? मग उडक चल चल लवकर.
नाही.
का ध्यानात आलं की तिला ही होत आहे. चला तर भांडी घासायच्या तिथं, कपडे धुवून टाकायचे, पाणी भरायचे. नऊ साडेनऊच्या आसपास वाजले ते इथं. लवकर काम आवरते आता. आज हे लवकर उठले होते, त्यांना चहा वगैरे बनवून द्यायला, पाणी तापवून द्यायला उठलेली, ते आज लवकर काम जरा आवरलंय.
हो ना अनुष्का, तसं काय.
हम्म.
आणि आमच्या चिवला खायची होती बेसन पोळी, तर बेसन पोळी केली आहे इकडं अशी. हे चल बाळा, तुला बेसन पोळी खायची ना? आवरायचे नको काय, आता मारतीन मी तुला.
मला नव्हती खायची, नव्हती खायची मला.
मग मग काय खायचं होतं तुला?
मला भाकरी
मिरचाच खाती, दोन दिवस झालं नुसता मिरचा खाती.
अगं होईल की पोटात किती.
नाही.
तिखट नाही केला बरं का, मस्तपैकी लसूण बिसून टाकून.
कशाला तोडती या तुकतीने मी ही तोडली मेन.
चला तर तुम्ही म्हणसाल लय शांत शांत चाललंय. या शांत म्हणजे कसं झालंय, आम्हाला काय हातपाय चालवताय नाही तर ते घरी नाहीत, त्याच्यामुळं बाजार वगैरे आणायला जायला जाऊन बाजार घेऊन येऊन, पण ते म्हणतात दोन दिवस, पण सोमवारी सगळी दिवाळी वगैरे तयार लागेल, कारण सोमवारी हे आहे ना लक्ष्मीपूजनला लागतं ना, मग ते सगळं बनवावं लागेल.
लक्ष्मीपूजन. हम्म.
लाडू पुन्हा एकदा बनवायचेत मोतीचूरचे, शंकरपाळी, करंजी, चिवडा, अनारसे,
हम्म.
अनारसे म्हणे.
अनारसे लई घाण लागतात, दुसरं काहीतरी कर.
बालुशाही छान लागतात की, तुला आवडत नाही म्हणून.
अजिबात नाही लागत. तुला आवडत नाही पण केलं तर कसलं घाण.
कापण्या, परत नी हे गुलाबजामुन, गुलाबजामुन नाही कोण खात त्याच्यामुळं.
हा, त्याच्यामुळे नाही आणायचं गुलाबजाम, करायचं पण नाही आपल्याला.
नाही आवडत ना,
अजिबात नाही आवडत. कशाला करायचंय गुलाबजाम.
नको.
ए, करायचंय की गुलाबजाम.
करायचे करायचे, चल करायची दिवाळी.
गुलाबजामुन जामुन जामुन पाक पाक गुलाबजामुन पाक.
आजचाच दिवस आहे या, उद्या तर सोमवार आहे या. कसं व्हायचं अनुष्का, उद्या संध्याकाळी आपल्याला पूजा ती ही करायला लागणार या. आणि बरेच जण म्हणतात मंदिर आणा, मंदिर आणा, मंदिर आणायचंय पण ते जागा नाही, घर म्हणजे घर
जागाच नाही मंदिराला.
जागा आहे की, पण जागा आहे की.
भरपूर मोठे पण मंदिर ठेवावं कुठं ह्याचा मोठा प्रश्न आहे.
तिथं तिथं
काय किचनमध्ये ठेवायचं म्हणलं तर तिथं बेसिंग वगैरे आम्ही ते करून टाकले.
तिथं
मी म्हणते असं भिंतीवरचंच आणायचं असं, आणि आपलं वरती राहील म्हणजे ते एका ह्याच्यात
तिथं तिथं नाही, तिथं नाही हो, तिथं करायचं.
किचनमध्येच ठेवायचं. हां, चाललंय नियोजन, बघूया आता उद्या परवा दिवशी गेल्यानंतर, किंवा आज हे लवकर आले तर बारामतीला जाऊन आणायचे आहे. पण त्यांचं काम उरकतंय का नाही ह्याच्या ह्याच्यावरती. तर काय करायचं, अर्जंट कामं घेतलेत तसं तर मग घरी पण राहता येईना या. आणि कामं पूर्ण, मग दिवाळीचं कसं असतं प्रत्येकाचं पाहुणे रावळी येणं जाणं, मग सगळं जिथली तिथं नीट असावं वाटतं सगळ्याला. त्याच्यासाठी त्यां कशाचं काम चाललंय, गेट गेट बनवायला घेतले त्याचं काम चाललंय बहुतेक, एक पाच सहा गेट आहेत.
बॅनर आहे दिवाळीचं जाहीर.
बॅनर नाही, बॅनरचं रात्री करून आले, बॅनर बसवायचे होते तर ते रात्रीच बसवून आले उशीरपर्यंत.
काय काय नकरा छकरा. ती ती ठेवून दे इथं.
नाही.
तू शाळेत जाते का ग?
जाते.
झाडून बिडून काढ जा शाळा.
हे नाही, रोज ते आणि आणि काढतो शाळेत.
आत्ता पण होय. जा मैत्रिणींच्या घरी जरा भेटून ये मैत्रिणींना, केस कापलेली दाखवून ये.
जाऊ. ए नाही.
का ये की दाखवून.
जाके नको की व्हिडिओ काढू. जाके तिकडं बाबा. जाके जाके जाके.
मला अशी चिवले आवडते अशी.
नाही नाही, मला एवढी केस पाहिजे. माझी होती तशी, माझी एवढी केस होती.
बरं जाऊ द्यात, बाय कर सगळ्यांना, बाय बाय.
केवढी केस होती तुझी?
शुभ सकाळ, शुभ दीपावली सगळ्यांना.
केवढी तुझी केस एवढी
एवढी एवढी होती की अशी एवढी.
एवढी एवढी.
हम्म. शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ दीपावली.
मला हेच ना असं एवढी केस पाहिजे होती आणि असं पाहिजे होतं.
बर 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 बर,
कसं केलं तो?
Bye bye.
Bye bye.
Haircut केला तो.
काय हेलकट?
हेअरकट.
हेअरकट ना, हेअरकट त्याला नाहीत म्हणत मी तर व्हिडिओ झालं समजा.
बाय कर आणि हस एकदा.
नाही जा.
हस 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 हस. आमच्या चिवला लय मस्त ड्रेस आणायला जायचं या, शॉपिंग करायची.
हो, घराला आणायचंय.
कपडे कसले आणायचे?
मला चष्मा आणायचे.
कशाला
घालाय.
अनारकली आणायचंय का?
कसले?
अनारकली आणायचे, अनारकली.
अनारकली का?
नारळ आणायचे, नारळ.
कसला ड्रेस आणायचा?
मला असला असला नाही, कालचा घातलेला तसला ते मळखाव.
मम्मी
मळखाव म्हणजे काय?
हम्म मळखाव ड्रेस.
मळखाव ड्रेस म्हणजे कसं?
ती काय म्हणते माहिती, ती मातीला लगेच ॲब्झॉर्ब करून घेते तुझ्या सांगत.
बरं, आपण मातीत पडलो की लगेच ती माती असं वडून घेता, ती पॅन्ट लागल्या मग मम्मी हादत नाही कुठं मातीत पडली ती, आणि धुताने सगळा माती निघते बाहेर.
म्हणजे तसलं मळखाव होय.
हा.
मळखाव ड्रेस आणायचा आहे तिला.
हो,
हा, तुम्हाला बी कुणाला आणायचं असलं तर मळखाव ड्रेस आणा.
तसली नाहीत कपडे म्हणत आहे मम्मी. मम्मी म्हणते या नवीन ड्रेस आणायचा आपल्याला या घालायला लग्नाला वगैरे, तसं बोलते एवढा.
चला तर काढला एक चेष्टाचा आपला छोटासा व्हिडिओ. कसा वाटला काय वाटला सांगा. आम्ही हे ह्याला गेल्यानंतर हे आणलं होतं. हे आम्ही आपलं रोज सकाळचं लावतो मस्तपैकी तासभर. छान छान वाटतं.
मस्त पैकी मस्त.
त्यात इतके हे येतं ना, जवळजवळ बत्तीस का काहीतरी मंत्र येतं त्यात, भरपूर मंत्र. काय बंद तर ते व्हिडिओत हे वाटतं कॉपीराईट देतं म्हणून.
कॉपीराईट पडते व्हिडिओला.
असू द्यात तर घेते राहिलेलं काम आवरून. बाय सगळ्यांना. जाते बापूंला बापूंला घेऊन जाते, बाजार घेऊन येते, चिवडा बनवते, शंक बाकरा
ए, माझे केस नको दाखवू. उयो बापू बोलायचे, मम्मी तुला आकडीला गेली ना मला कॅडबरी आण.
हां, आणि हे बनवते आपलं करंजीचं सारण आज बनवून घेते. गुलाबजामचे पाकिट वगैरे आणते किंवा मावशीच्या शॉपमधनं ह्यांना खवा आणायला लावते, गुलाबजाम बनवते. एवढं मेन मेन तरी बनवून घेते आज, है ना. चला असू द्यात, बाय सगळ्यांना.
बाय.
Bye bye.
यो गरम.
Bye bye Anu, bye.
Bye. Bye.